जातीव्यवस्था संपली आहे का असा जर मी प्रश्न तुम्हाला विचारला तर तुमच्यापैकी बरेच जण म्हणतील की आता पूर्वीसारखी जात राहिली नाही, जात ही संपलेली आहे. तसं पाहिलं तर भारत हा जातीने ग्रासलेला अतिशय मोठा देश आहे आणि याला जात नावाचा हा जो आजार लागलेला आहे हा आजार त्या व्यक्तीपासून काही दूर जायला तयार नाही किंवा त्याचा आजार काही संपुष्टात यायला तयार नाही. पण भारतामध्ये असे अनेक लोक आहेत जे सांगतात नेहमी की जातीव्यवस्था आता संपलेली आहे, जातीव्यवस्थेला आता कोण विचारतंय, आंतरजातीय विवाह होत आहेत, लोक एकत्र येऊन जेवण करत आहेत, मैत्री होते आहे, सोबत फिरत आहेत, बोलत आहेत, राहत आहेत आणि त्याच्यामुळं भारतामधून जातीव्यवस्था ही हद्दपार झालेली आहे. परंतु जेव्हा जेव्हा आपल्या जातीतल्या एखाद्या व्यक्तीवरती अन्याय होतो तेव्हा तेव्हा ही जात पुन्हा संघटित व्हायला लागते आणि त्या जातीतले लोक फक्त आपल्या जातीतल्या लोकाला न्याय मिळावा यासाठी रस्त्यावर यायला लागतात. परंतु त्याच जातीमधला जर एखादा गुन्हेगार असेल आणि तो जर त्या जातीसाठी काम करत असेल तर त्या गुन्हेगाराला देखील लोक पाठिंबा द्यायला मागे पुढे पाहत नाहीत, त्याच्या बाजूने उभे राहतात, त्याच्यासाठी उपोषण करतात, त्याच्यासाठी आंदोलन करतात, त्याच्यासाठी शहरं बंद करतात, जाळपोळ करतात. आणि आमच्या जातीतला हा जो माणूस आहे हा जरी गुन्हेगार असला तरी हा आमच्यासाठी देव आहे असं देखील म्हणायला लागतात. त्याच्या पाठीमागं काम करते ती जात आणि जातीच्या पदराखाली हे सगळं झाकण्याचं काम सातत्याने होत असतं. आपण अशी कितीतरी प्रकरणं बघितलेली आहेत की त्या प्रकरणामध्ये आपल्याला जरी तो एखादा मोठा क्रिमिनल असला तरीही त्याला त्याच्या जातीतले लोक प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा देताना पाहायला मिळतात. आणि म्हणून हे जे काही घडतंय भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये हे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की जात अजूनही काम करते आहे. जात ही कधीही निष्क्रिय होत नाही, जात ही सातत्याने सक्रियच असते. परंतु ती जात केव्हा पुढे येते याचं उत्तर देत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलेलं आहे की जातीवरती जेव्हा जेव्हा किंवा जातीतल्या व्यक्तीवरती जेव्हा आक्रमण होतं त्यावेळेस ही जात पुढे येत असते. तिथे कुठलीही न्यायिक भूमिका लोक घ्यायला तयार नसतात, कारण आपल्या जातीचा प्रश्न असतो. आणि आता देखील बीडमध्ये तेच घडतं आहे. खरं तर बीडमध्ये गुन्हेगार कोण आहेत किंवा कोण आरोपी आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार नाही, कारण ते का बघणं पोलिसांचं काम आहे. तुम्ही आम्ही हे बघू शकत नाही की गुन्हेगार कोण आहे किंवा काय आहे, परंतु पोलिसांनी जो काही तपास सुरू केलेला आहे तो तपास योग्य दिशेनं होतो आहे का फक्त एवढंच बघणं हे एका नागरिकाचं काम असतं आणि असेच नागरिक भारताला हवे आहेत. परंतु असे नागरिक मात्र आता आपल्याला पाहायला मिळत नाहीत. तुम्ही जर परभणीमधलं प्रकरण घेतलं असेल सोमनाथ सूर्यवंशी यांचं, तर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या गुन्हेगाराला देखील पाठीशी घालण्यासाठी जात सक्रिय आहे हे तुमच्या लक्षामध्ये येत नसेल, परंतु त्याच्या पाठीमागे कुठे ना कुठे जात नावाचा फॅक्टर काम करत असतो. बीडमध्ये जे काही santosh deshmukh यांचं प्रकरण झालेलं आहे त्या प्रकरणामध्ये walmik karad यांच्यावरती MCOCA लावण्यात आलेला आहे, परंतु या मकोकाच्या विरोधामध्ये देखील लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत. आता MCOCA हा काही साधा कायदा नाही आहे. MCOCA केव्हा लावला जातो याचं जर उत्तर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की मागच्या 10 वर्षामध्ये त्याने किंवा त्याच्या टोळीने जे काही गुन्हे केलेले आहेत त्याच्या आधारावरती MCOCA लावला जातो. अर्थातच संघटित गुन्हा करणे किंवा एखाद्याचा खून करणे, मर्डर करणे, सुपारी घेणे असे जे काही मोठे गुन्हे आहेत या गुन्ह्याच्या माध्यमातून मागच्या 10 वर्षामधलं त्याचं रेकॉर्ड तपासलं जातं. पोलिसांनी त्यांना कधी तडीपारीची नोटीस दिलेली आहे का किंवा त्यांना समज देणारी एखादी नोटीस दिलेली आहे का, आणि समज देणारी नोटीस दिलेली असताना देखील त्याने पुन्हा तशा प्रकारचे गुन्हे जर वारंवार केले असतील तर पोलीस पुन्हा त्याच्यावरती गुन्हे दाखल करतात, त्याला तडीपारीची नोटीस देतात, त्याला समज देतात, त्याला अटक करतात. आणि असं जर वारंवार होत राहिलं तर त्याला मोठा गुन्हेगार असं घोषित केलं जातं आणि त्याला जे काही सहकार्य करतात त्याला त्या सगळ्यांना मिळून एक संघटित गुन्हेगारी अशा प्रकारचं स्वरूप येतं. आणि मागच्या 10 वर्षामध्ये जर असे काही गुन्हे त्यांच्या हातून घडलेले असतील तर त्याच्या विरोधामध्ये पोलीस हे सगळं रेकॉर्ड तयार करतात आणि हा MCOCA लावला जातो. आता एवढं सगळं घडत असताना आपल्या जातीतले लोक आपल्या सोबत आहेत आणि त्यांचा जोरदार पाठिंबा आहे असं जर होत गेलं तर प्रत्येक जातीमध्ये एक संघटित गुन्हेगारांची टोळी निर्माण होईल. बीडमध्ये काय झालेलं आहे किंवा त्यांचा गुन्हा काय आहे किंवा त्यांच्यावरती MCOCA लावला जावा का नाही हा सगळा पोलिसांचा निर्णय आहे, तो माझा, तुमचा किंवा कुठल्याही जातीचा निर्णय नाही. परंतु जर त्याला जात म्हणून बघितलं जात असेल आणि तो गुन्हेगार आपल्या जातीचा आहे म्हणून जर पाठिंबा दिला जात असेल तर हे अतिशय वाईट आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे जे कायदे आहेत हे कायदे देखील जातीसमोर निष्क्रिय होऊ शकतात किंवा अशा कायद्याचा कोणताही उपयोग होऊ शकत नाही. इतकंच नाही तर तुम्ही जर पुणे किंवा मुंबईमध्ये गेलात तर तिथे देखील अशा प्रकारचे अनेक गुन्हे घडत असतात आणि सातत्याने पोलीस कारवाई करत असतात. परंतु आपल्या जातीमधला एखादा गुन्हेगार आहे आणि तरीही तो त्या जातीसाठी देव आहे असं जर त्या लोकांना वाटत असेल तर मग कायदा काय करणार आहे? आणि मग कायद्याला झुकवण्यासाठी आपण काहीही करू शकतो, शहरं जाळू शकतो, शहरं उद्ध्वस्त करू शकतो, रस्त्यावर उतरू शकतो, पोलिसांच्या विरोधामध्ये आंदोलन करू शकतो, सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करू शकतो, सरकारला आपल्या जातीची ताकद दाखवून देऊ शकतो, येणाऱ्या निवडणुकामध्ये सरकारच्या विरोधामध्ये आपण काम करू शकतो, असं बरंचसं काही होऊ शकतं. आणि म्हणून जात नावाचा जो घटक आहे या घटकाच्या पदराखाली आपण काहीही करू शकतो. आणि म्हणून जातीचं प्रोटेक्शन हे जर आपल्याला मिळत असेल तर आपण कुठल्याही स्तराला जाऊ शकतो. याची अनेक उदाहरणं महाराष्ट्रामध्ये आहेत. मकोकामध्ये देखील अशा प्रकारचे अनेक गुन्हेगार आहेत, परंतु त्याला जातीच्या लोकांचा पाठिंबा मिळतो आहे आणि हे सगळ्यात वाईट आहे. आणि असं जर होत राहिलं तर कायद्याचं राज्य हे कुठेही आणि कधीही येणार नाही. आणि म्हणून जातीच्या पदराखाली जर असे लोक आपण घेत असेल तर असे गुन्हेगारांना जर आपण जातीचं संरक्षण देत असेल तर ही जात किती भयानक आहे याचा विचार आपण करू शकतो. हालाकी जातीच्या बाहेरचे लोक मात्र याला कधीही पाठिंबा देत नाहीत, पण त्यांच्या जातीमध्ये जर अशा प्रकारची घटना घडली तर पुन्हा त्यांची जात सक्रिय होत असते. हे काही एकाच जातीमध्ये होते अशातला भाग नाहीये.
हे प्रत्येक जातीमध्ये होते आणि प्रत्येक जातीमध्ये आपल्या जातीचा जरी कितीही मोठा क्रिमिनल असला किंवा गुन्हेगार असला तरीही आपल्या जातीला तो चांगला वाटायला लागतो, कारण तो जातीसाठी प्रोटेक्शन म्हणून देखील काम करत असतो. म्हणून जातीसाठी त्याचं प्रोटेक्शन मिळतं, म्हणून जात त्याला प्रोटेक्ट करत असते. आणि म्हणून ह्या जातीच्या पदराखाली हे जे काही सगळं चाललेलं आहे, हे सगळं काही झाकण्याचा प्रयत्न चाललेला आहे, हा अतिशय वाईट आहे. आता हा जो MCOCA कायदा आहे, हा MCOCA कायदा 1999ला आणला. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं युती सरकार त्या कालखंडामध्ये होतं. आजही तशाच प्रकारचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे. परंतु इतके दिवस अनेकांवरती MCOCA लागलेला आहे, परंतु आतापर्यंत त्याची चर्चा मात्र मोठ्या प्रमाणामध्ये झालेली नाही. पण ज्यावेळेस एखादी जात या सगळ्याच गुन्हेगारांच्या पाठीशी उभी राहते त्यावेळेस मात्र त्याची चर्चा करावी लागते, कारण गुन्हेगारांना पाठिंबा देणं हे काही जातीचे कुठलेही उद्देश किंवा जातीची कुठलीही भूमिका किंवा ही काही कायद्यानं असलेली बाजू नाही आहे. परंतु जर जात अशा प्रकारचं जर वर्तन करत असेल तर जात संपवली पाहिजे याचा देखील विचार आपण केला पाहिजे. आणि म्हणून जातीला न्यायाचा डोळाच नसतो. जात ही काय करत असते तर फक्त आपल्या जातीतलं जे काही झालेलं आहे ते सगळं बरोबर आहे हे पटवून देण्याचं काम ही जात करत असते. आणि म्हणून मकोकाच्या कायद्याअंतर्गत जेवढे काही गुन्हे परळीमध्ये दाखल होत आहेत त्या गुन्ह्याच्या विरोधामध्ये त्याच जातीमधले लोक आता पुढे यायला लागलेले आहेत. आणि आमच्यासाठी हा माणूस देव आहे, आता तो गुन्हेगार आहे की नाही हे ठरवणं पोलिसांचं काम आहे, न्यायव्यवस्थेचं काम आहे, ते जातीचं काम नाही आहे. परंतु जात नावाची शक्ती किती मोठ्या प्रमाणामध्ये काम करते आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. मकोकासारखा जो कायदा आहे या कायद्यामध्ये प्रचंड मोठ्या शिक्षेची तरतूद आहे, म्हणजे त्याला जामीन दिला जाऊ शकत नाही, 30 दिवस ते 180 दिवस त्याला PCR मागितला जाऊ शकतो. पुढे त्याच्या शिक्षेची तरतूद आहे, कमान 5 वर्षे किंवा 10 वर्षाची शिक्षा होऊ शकते, मृत्यूदंडाची शिक्षा होऊ शकते किंवा जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते, 5 लाखापर्यंतचा दंडही लावला जाऊ शकतो. अशा अनेक तरतुदी या MCOCA कायद्याअंतर्गत आहेत. परंतु आता ह्या सगळ्यामधून वाचवायचं असेल, आपल्या जातीच्या माणसाला वाचवायचं असेल तर हा कायदाच मागे घ्या अशा प्रकारची मागणी देखील होऊ शकते. आणि म्हणून तशा प्रकारची मागणी देखील आपल्याला होताना पाहायला मिळते आहे. आता हा काही एकट्या व्यक्तीवरती लागलेला गुन्हा नाही आहे, तर त्याच्या टोळीवरती लागलेला हा गुन्हा आहे. आणि म्हणून ही जी टोळी आहे अशा प्रकारच्या टोळ्या महाराष्ट्रामधून हद्दपार व्हाव्यात म्हणून 1999 साली 24 एप्रिल 1999 रोजी हा कायदा राष्ट्रपतीच्या सहीने मंजूर करण्यात आलेला आहे. राष्ट्रपतीच्या सहीने मंजूर का करण्यात आलेला आहे? कारण त्याची तरतूदच फक्त भारतीय संविधानाच्या 245व्या कलमामध्ये करण्यात आलेली आहे की महाराष्ट्रामध्ये किंवा भारतातल्या एखाद्या प्रांतामध्ये एखाद्या भागामध्ये जर अशा प्रकारचे गुन्हे होत असतील तर त्याला रोखण्यासाठी अशा प्रकारचे कायदे करण्याचा अधिकार हा महाराष्ट्र सरकारला किंवा त्या त्या राज्याच्या सरकारला असतो. परंतु त्या कायद्याला राष्ट्रपतीची मान्यता देखील घ्यावी लागते. 1999ला हा कायदा 24 एप्रिल 1999 रोजी राष्ट्रपतीच्या सहीने मंजूर झालेला आहे. आणि म्हणून हा कायदा शिक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय कठोर आणि कडक आहे. परंतु जर याला जात नावाचा फॅक्टर याला पाठिंबा देत असेल तर असे कायदे देखील करून काही उपयोगाचं नाही आहे. आणि म्हणून जातीच्या लोकांनी किमान विचार केला पाहिजे की नेमकी न्यायाची भूमिका काय आहे, वास्तव काय आहे हे नंतर समोर येईलच. परंतु आतापर्यंत 10 वर्षामधली जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार हा कायदा किंवा हा जो काही MCOCA कायदा आहे हा कायदा लावून अशा प्रकारचे गुन्हे दाखल करणं योग्य आहे की नाही हा निर्णय पोलिसांचा आहे. पोलीस कायद्यामध्ये ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदीप्रमाणे काम करतील. त्या तरतुदीप्रमाणे काम होत आहे की नाही हे सिद्ध करणं त्यांच्या वकिलाचं काम आहे आणि ते कोर्टामध्ये होईल. कोर्ट ते निश्चितपणानं स्पष्ट करेल की नेमकं या प्रक्रियेमध्ये योग्य होत आहे की अयोग्य होत आहे, कायद्याप्रमाणे ही प्रक्रिया सुरू आहे की नाही आहे, हे सगळे निर्णय घेण्याचा अधिकार न्यायालयाचा आहे. परंतु जातीचं प्रेशर किंवा जातीचा पाठिंबा देणं हे कुठल्याही गुन्हेगारासाठी योग्य नाही आहे. ते परभणीतले गुन्हेगार असतील, ते बीडमधले गुन्हेगार असतील, ते पुणे मुंबईमधले गुन्हेगार असतील, या कुठल्याही गुन्हेगारांना जातीने कधीही पाठिंबा देऊ नये. जर जात अशा प्रकारे पाठिंबा देत राहिली आणि जातीचं प्रेशर जर सरकारवरती वाढत राहिलं तर अशा प्रकारचे कायदे करून काही उपयोगाचा नाही. आणि जातीची जर भूमिका अशाच प्रकारची सातत्याने राहिली प्रत्येक जातीची तर या देशामध्ये कधीही कायद्याचं राज्य येणार नाही आणि कधीही इथे सुरक्षितता प्राप्त होणार नाही. आणि म्हणून जात नावाच्या या पदराखाली हे जे काही सगळं चाललेलं आहे हा पदरच फाडण्याची गरज सध्या आलेली आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की जात नावाच्या या रोगाने आपण सगळेजण ग्रस्त आहोत, आपण त्याचे गुलाम आहोत. ही गुलामी संपवण्यासाठी आपल्याला जाती व्यवस्थेच्या विरोधामध्ये आणि जाती अंतासाठी काम करावं लागेल हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं. आपल्याला नेमकं या जातीच्या पदराबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.